घर विकलं गेलं आहे आणि आम्हाला द्या परत, तर ते आम्ही काय त्यांना उत्तर द्यायचा?
ओके.
आणि हे बॉन्ड बनवले असल्यामुळे आम्हाला काही पुढचं काही कळतच नाही, सुचतच नाही का आम्ही पुढे काय स्टेप घ्यावी.
हे
कोणाकडे जातोय तर आम्हाला नंतर या किंवा कोण भेटत नाहीये.
तुम्हाला जनता दरबारात पण येऊ दिलं नव्हतं, हा तुमचा व्हिडिओ पण प्रचंड पाहायला मिळाला होता.
हो, आम्ही जनता दरबारला पण गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं सध्या म्हाडामध्ये राहावा, म्हाडामध्ये तुम्हाला कमीत कमी काय पैसे भरून ते तुम्हाला देतील घरं, पण तुम्हाला कमीत कमी काहीतरी भरावं लागेल. तर
आता काय चाललंय डोक्यात, काय आता काय कंडिशन काय आहे सध्या?
आता काय सरकारने आमच्यासाठी काहीतरी थोडंफार करावं, आमची घरं उभी करण्यासाठी.
सरकार वाटतं करेल?
आता त्यांचा प्रश्न आहे तो, आमचं गरीबाला आम्हाला सांभाळायचं असतं ते.
किती लाखाचं घर होतं जे गेलं ते? आता कोणते आमदार कोणते खासदार तुमच्याकडे येत नाही का बोलायला?
नाही, अजून आता निवडणूक देऊन झालं तिथं कोणच नाही, आमच्या इकडे कोण आलंच नाही अजूनपर्यंत. आता निवडून झालं नाही, त्याच्यामुळे तरी प्रॉब्लेम आहे सगळा.
कोण बोलायचा पण प्रयत्न करत? मग आता काय वाटतं, बदल झाला पाहिजे की हेच राहील?
आता आम्हाला बदल झाला पाहिजे, आम्हाला राहायला घर मिळाले पाहिजे.
नमस्कार, आता आपण म्हाडामध्ये उपस्थित आहोत. म्हाडामध्ये जर तुम्हाला माहिती असेल तर गेल्या काही महिन्यांपासून असे परिवार राहत आहेत ज्यांचा एक मोठ्या दुर्घटनेमध्ये आपलं घर गमावलेलं आहे. Ramabai अपार्टमेंटची दुर्घटना ही आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल. एक त्या लोकांचं घर या ठिकाणी गेलं आणि दुर्घटनेमध्ये 17 निष्पाप जीवांनी आपला जीव गमावला. याच्यामध्ये 1 वर्षाच्या बालकाचा देखील मृत्यू झाला आणि या संपूर्ण दुर्घटनेने वसई विरारला काही असं हलवलं की त्यांना अनधिकृत बांधकामं तोडण्याचे निर्णय घ्यावे लागले. परंतु त्यानंतर किती कारवाई झाली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ही इमारत पडली, 17 जणांनी आपला जीव गमावला, परंतु काय कारवाई झाली? शून्य. पालकमंत्री येतात, मोठमोठे मंत्री येतात, मोठमोठी आश्वासनं येतात, परंतु या आश्वासनानंतर या नागरिकांना काय मिळतं तर म्हाडामध्ये एक घर जे की 1 महिन्याच्या किंवा काही महिन्यांच्या कालावधीसाठी असतं. आता परिस्थिती अशी झाली आहे की सरकारने घरं दिली, आश्वासनं दिली, परंतु आता एका विशिष्ट काळानंतर या नागरिकांना घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. नागरिक म्हणतात आम्ही कुठे जाणार, कारण घरं तर आमची गेलेली आहेत. आज प्रशासनाला दोष दिल्यानंतर, प्रशासन तुमच्या सोबत आहे असं म्हटल्यानंतर कुठे आहे प्रशासन, हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. एका बाजूला परिवर्तनाचं सरकार आलं, परंतु या सरकारने या नागरिकांसाठी काय केलं आज आपण या नागरिकांकडूनच जाणून घेऊया. कारण आता आगामी निवडणुका आहेत, येणाऱ्या 10 दिवसांमध्ये महानगरपालिकेला त्यांची बॉडी मिळणार आहे आणि कुठेतरी ही बॉडी मिळत असताना नेमकं आपलं सरकार कोणतं आहे हे कळण्यासाठी अद्यापही 10 दिवस नागरिकांकडे ठरवायला आहेत. मॅडम, काय सांगाल, आज परिस्थिती काय आहे, कुठे राहताय तुम्ही?
आज आम्ही कुठे कुठे सगळीकडे वेगवेगळ्या जागेला राहतो. काही जण 20 एक जण म्हाडामध्ये राहतात आहे, काही लोकांचे शाळे आणि ह्याचे प्रॉब्लेम्समुळे लोक भाड्यावर पण राहतात आहे. पण मुद्दा असा आहे का आता हा काय परिस्थितीने आम्ही पूर्ण उभं राहायचं. सध्या ही परिस्थिती आम्हाला दिली आहे का म्हाडामध्ये, पण तिकडे सुद्धा व्हेरिफिकेशनसाठी लोक येतात का हे घर विकलं गेलं आहे आणि आम्हाला द्या परत, तर ते आम्ही काय त्यांना उत्तर द्यायचा?
ओके.
आणि हे बॉन्ड बनवले असल्यामुळे आम्हाला काही पुढचं काही कळतच नाही, सुचतच नाही का आम्ही पुढे काय स्टेप घ्यावी.
हे बॉन्ड तर सरकारकडून बनवले होते ना, मग तुम्हाला एकदम असं का एवढी इन्सिक्युरिटी?
हो, पब्लिक येते घरामध्ये का हे घर आम्ही विकत घेतले आणि म्हाडावाले आम्हाला पजेशन देत नाहीये, असे व्हेरिफिकेशनसाठी लोक येतात. आता ते खरंच आहे की नाही आम्ही त्यांना सांगितलं का तुमचं एग्रीमेंट वगैरे दाखवा, पण ते कोण काय दाखवत नाहीये.
ओके,
पण ते व्हेरिफिकेशनसाठी सतत कोण ना कोण येत असतं.
मग हे कुठेतरी हॅरेसमेंट होतंय असं तुम्हाला वाटतंय का सततचं?
असेल मे बी, पण आता आम्ही असे गांगरलेलो आहोत ना का काय जायचं, कुठे जायचं, कोणाची मदत मागायची आणि परत त्या जागेवर कसं उभं राहायचं. कारण की आज आमच्याकडे अशी परिस्थिती नाही का पुन्हा बांधकाम करून आम्ही काय चाळ सिस्टम बांधून किंवा अनलिगल परत उभं करणं, कारण की आज गव्हर्नमेंटनी परमिशन तर दिलीच नाही आहे, अनलिगलचं काम बांधवलं.
हो हो हो.
पण गव्हर्नमेंटनी हे समजायला पाहिजे का आज तुम्ही म्हाडामध्ये दिले, पण काही लोकांच्या शाळेमुळे लोक भाडं भरून पण राहतात आहे, तर त्यांचं काय?
जी आश्वासनं सरकारकडून देण्यात आली होती आपल्या, काही किती पूर्ण झाली आहेत?
काहीच नाही. जे मदत त्यावेळेला मिळाली तेवढीच आणि म्हाडाला पोझिशन तेवढी, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कोणी येऊन भेटलं नाही किंवा आम्हाला कोणी सपोर्ट केला नाहीये. म्हणजे आम्ही कोणाकडे जातोय तर आम्हाला नंतर या किंवा कोण भेटत नाहीये.
तुम्हाला जनता दरबारात पण येऊ दिलं नव्हतं, हा तुमचा व्हिडिओ पण प्रचंड पाहायला मिळाला होता.
हो, आम्ही जनता दरबारला पण गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं सध्या म्हाडामध्ये राहावा, म्हाडामध्ये तुम्हाला कमीत कमी काय पैसे भरून ते तुम्हाला देतील घरं, पण तुम्हाला कमीत कमी काहीतरी भरावं लागेल. तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही ऍप्लिकेशन दिलेली आहेत, वकिला थ्रू आम्ही गेलो आहे, सीएम साहेबांपर्यंत आम्ही हे लेटर पाठवलेले, पण त्याचंही काय आम्हाला अजून उत्तर मिळालेलं नाहीये.
इकडचे लोकल MLAs काय करतायत? लोकल MLAs लक्षात का नाही देत आहेत?
तेव्हा त्या लोकांनी पण हॉस्पिटलाइज जे होते त्यांना काहीतरी मदत केली, पण त्याच्यानंतर आमच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाहीये.
ओके, मग आता काय अपेक्षा काय आहे तुमची, मागणी काय आहे?
आमची अपेक्षा आहे का आम्हाला बांधकामासाठी काहीतरी मदत करावी आणि आम्हाला परत उभं राहण्यासाठी मदत करावी की आम्ही त्या जागेवर परत उभं राहावं. आम्ही म्हातारी माणसं लहान मुलाबाळांना घेऊन कुठे जाणार, किती वर्ष बाहेर राहणार, आज हातात काही नाहीये.
नक्की.
आम्ही परत बांधकामासाठी एवढा पैसा नाही टाकू शकत. आज बाहेरच्या लोकांची डिमांड तर माहितीच आहे तुम्हाला, बिल्डरचा भाव कायचा काय आहे. तेवढा पैसा आमच्याकडे असता तर आम्ही सिडकोमध्ये तेव्हाच घेतलं असतं ना.
पण जे जसं म्हणतात की बहुजन विकास आघाडीकडे एक बिल्डर लॉबी आहे, मग कधी तुम्ही त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न नाही केला?
आम्ही एक दोन वेळा गेलो पण आम्हाला कोणी तिकडे भेटलंच नाही. म्हणजे आता सर नाहीये, नंतर या किंवा दुपारी या. आणि आता इलेक्शन असल्यामुळे तर आम्हाला कोणी दादच देत नाहीये.
ओके, अच्छा. काय म्हणाल मॅडम, काय सांगत होता तुम्ही? काय काही रिस्पॉन्स नाहीये कुठूनच?
नाही नाही, काहीच रिस्पॉन्स नाही आहे अजिबात. म्हाडामध्ये तेच येतात, फोन नंबर, रूम नंबर वगैरे विचारतात, तुमचं नाव वगैरे विचारतात, बाकी काहीच नाही. आणि आम्ही विचारलं की ॲग्रीमेंट दाखवा, तर ती लोक बोलतात की आमच्याकडे ॲग्रीमेंट वगैरे काहीच नाही.
मग कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीमुळे छळ सुरू आहे का तुम्ही?
आता ते ते जे येतात ते त्यांचं त्यांनाच माहीत असेल किंवा म्हाडावाल्यांना माहीत असेल. आम्ही ॲप्लिकेशन दिले, आम्हाला अजून काही रिप्लाय तर आमच्यापर्यंत अजून काहीच आला नाही. आम्ही एक महिन्याच्या भरोश्यावर इथं आलो, पण अजून आम्हाला काय अजून कोणी काही बोललं नाही की इथून जावा वगैरे म्हणून. त्या दृष्टीने आम्ही अजून इथे आहोत, पण आम्हाला एवढीच अपेक्षा की आम्हाला सरकारने मदत करावी.
मंत्री आले होते आणि मदत करणार असं सांगितलं होतं मंत्र्यांनी, म्हणजे काहीतरी मदत तुम्हाला होईल, क्लस्टरची योजना असेल किंवा त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करू, सेल्फ डेव्हलपमेंट करू, विविध योजना होत्या, तर त्यामध्ये काही नाही काही प्रोसेस नाही.
नाही नाही, अजून काहीच नाही. नाही, काहीच नाही.
मग आता काय वाटतंय सरकारने तर काय करावं तुमच्यासाठी?
सरकारने आम्हाला परमिशन द्यावी, लिगल बांधून, हा क्लस्टर योजनेसाठी परमिशन द्यावी.
पण आता ज्यांचं सरकार आहे ते क्लस्टर योजनेसाठी तितकेसे पॉझिटिव्ह दिसत आहेत नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं म्हणणं आहे का तेवढी जागाच नाही का तिकडे क्लस्टर डेव्हलपमेंट उभं राहील.
इतर बिल्डिंग पण ते लोक रिकामी करू शकतात, ते पण अनधिकृत आहेत.
करू शकतात. मग त्यांनी आम्ही तर त्यावेळेला जेव्हा आमचा अपघात झालेला तेव्हाच आम्ही सांगितलेलं का तुम्ही असं बघायला गेलं तर कुठेच रोडची जागा नाहीये, प्रत्येक बिल्डिंग ही जोडून जोडूनच आहे. मग तुम्ही अनधिकृत म्हणून जे सांगतात ते मग बाकीच्या पण अनधिकृत आहे, मग त्यांना खाली करून आमचा क्लस्टर डेव्हलपमेंट करावं.
नक्की.
पण त्याच्यासाठी कोणी योजना अजून नाही.
प्रयत्नशील नाही वाटत आहे.
नाही.
मॅम, तुम्हाला इथे विचारू शकते, मॅडम तुम्हाला विचारेन, ताई तुम्हाला विचारेन, तुम्ही म्हाडामध्ये राहताय आता, काय कंडिशन आहे आता?
हो मॅडम,
तुमच्या घरी पण लोक येतात?
हो आमच्या घरी पण आलेली हा रूम आम्ही घेतलेला आहे असं बोलत होते.
हा हा.
तर आम्ही बोलले आम्ही तर गणपतीपासून इथंच राहतोय. ते बोलतात ना आमचं आम्ही घेतलेला आहे हा रूम, तुम्हाला कसा राहायला दिला नाही. ते बोलले आम्हाला काय विचारता तुम्ही, त्यांना विचारा ना, दिला नाही त्यांना.
अच्छा, म्हणजे हे लोकांनी बेजबाबदारीने कोणाची रूम दिलेले आहे, जे विकले गेले ते रूम तुम्हाला दिले, म्हणजे तुम्हाला खाली करता येईल वेळेवर?
हा दिलेली, दिलेला आहे तो. आता काय आहे ते लोक आता खाली करायला सांगितलं मग खालीच करणार, मग आम्ही जाणार कुठे?
नाही, म्हणजे तुम्हाला, म्हणजे मी आता तुम्हाला हा विचारू इच्छिते की आता तुम्हाला माहिती आहे की खासदार bjpचे आहेत, पालकमंत्री bjpचे आहेत, म्हणजे सगळी सत्ता bjpचीच आहे. तुम्हाला कधी असं वाटलं नाही की कधी जावं मंत्र्यांकडे किंवा आमदारांकडे, काही रिस्पॉन्स येईल असं वाटलं नाही कधी?
असं वाटलं म्हणजे गेलील तर आम्हाला भेटतील तर ना, भेटले तर आम्ही बोलणार ना त्यांच्याशी.
त्यांचा जनता दरबार पण असतो तिकडे, पण तिकडे पण काही नाही झालं, ऐकून पण नाही घेतलं.
हो गेलेली तिथं आम्ही, तिकडे काय नाही, ऐकून घेतलं त्यांनी सांगितलं तुम्ही राहावा म्हणून, पण आता राहावा सांगितलं नाही खरं, एक महिन्याची मुदत दिला नाही होती ना, मग याच्या पुढे आम्ही काय करणार?
हा,
आमची घरं तर पडलीच.
आता काय चाललंय डोक्यात, काय आता काय कंडिशन काय आहे सध्या?
आता काय सरकारने आमच्यासाठी काहीतरी थोडंफार करावं आमची घरं उभी करण्यासाठी.
सरकार वाटतं करेल?
आता त्यांचा प्रश्न आहे तो, आमचं गरीबाला आम्हाला सांभाळायचं असतं ते.
किती लाखाचं घर होतं जे गेलं ते? किती वर्षापासून राहत होता तुम्ही तिकडे?
15 वर्ष झाली.
राहत होता. जर तुम्हाला माहिती असेल 15-15, 20-20 वर्ष ही लोक तिकडे राहत होती. ताई तुम्हाला विचारेन काय कंडिशन आहे, कारण तुम्ही अपघातात आपल्या जवळचा व्यक्ती पण गमावलेला आहे, तर त्यानंतर काय मदत मिळाली सरकारकडून?
आम्हाला तर काय नाही, आम्हाला जे तेवढे पैसे भेटले तेवढेच भेटले, बाकी काहीच नाही मिळालं आम्हाला.
मिळाले, घराचं काही आश्वासन नाही?
काय नाही, काय नाही, सगळं गेलं आमचं.
पैसे किती दिवसांनी भेटले तुम्हाला?
पैसे त्यांनी 20-20 हजार रुपये ते एक चेक दिलेला, एक कॅश दिलेले, बस.
हा, आणि त्याच्यानंतर पुढे काहीच नाही.
ते का पुढे काहीच नाही.
मृतांना जे अमाऊंट मिळणार होती ती तुम्हाला मिळाली का?
हो हो, मिळाले मिळाले मिळाले.
ती मिळाली. किती महिन्यांनी मिळाली?
मिळाली असेल ना 3-4 महिन्यांनी, 2-3 महिने.
3-4 महिने तुम्हाला लागले.
हां, मिळाले मिळाले तो 2-3 महिन्याने.
मग आता काय अपेक्षा काय सरकारकडून?
अपेक्षा काय नाही आम्हाला, आता घरासाठी काहीतरी करावं सरकारने. हां, घरासाठी काहीतरी करावं.
सरकारने काहीतरी केलं. दादा काय सांगाल, आज काय वाटतंय, घर गेलेलं आहे आणि सरकार काहीच आता इतके महिने येऊन निघून गेले.
खूप वाईट झाले आम्हाला. त्यावेळी त्यांनी मदत केली होती, 20,000 दिले होते BMC कडून आणि एक कार्यकर्त्यांनी कुठेतरी 20,000 दिले होते.
हा हा,
त्याच्यानंतर आमच्याकडे लक्षच नाही.
आम्ही म्हाडामध्ये राहतो, तिथे पण त्या लोकांनी विकलेल्या रूम आहेत. आता त्याच्यानंतर आम्ही पुढे जाणार?
अच्छा, आता स्वतः एकनाथ शिंदे बोलले होते फोनवरती प्रताप सरनाईकांशी की आपण मदत करू म्हणून.
आता पण अजूनपर्यंत काय नाही, पत्ताच नाही त्यांचं काय.
पालकमंत्री येऊन भेटून गेले, त्याच्यानंतर पण काही नाही.
भेटून परत आश्वासन दिलं आणि परत आम्हाला काय मिळायचं त्याच्यावरती? आमचं हे काम बोलणं चालल्यानंतर सगळं चालू असं, पण अजूनपर्यंत काय अजून काही मिळालं नाही.
मग आता निवडणुका आहेत, आता कोणते आमदार कोणते खासदार तुमच्याकडे येत नाही का बोलायला?
नाही, अजून आता निवडणूक देऊन झालं तिथं कोणच नाही, आमच्या इकडे कोण आलंच नाही अजूनपर्यंत. आता निवडून झालं नाही, त्याच्यामुळे तरी प्रॉब्लेम आहे सगळा.
कोण बोलायचा पण प्रयत्न करत नाही. मग आता काय वाटतं, बदल झाला पाहिजे की हेच राहील?
आता आम्हाला बदल झाला पाहिजे, आम्हाला राहायला घर मिळाले पाहिजे.
बस बस, राहायला घरं मिळाली पाहिजे, कोणी जिंकू ते राहायला घरं मिळाली पाहिजे.
हा हा, आता घर मिळायला पाहिजे बस. आम्हाला याच्या व्यतिरिक्त काय नाही.
नक्की. जसं की आपल्याला माहिती असेल, ही लोक जी आहेत 10-10 15-15 वर्ष राहत आहेत. 10 वर्ष 15 वर्ष हा एक खूप मोठा काळ असतो आपल्या वास्तूला सजवण्यासाठी, तिकडे राहण्यासाठी. जर आपल्याला माहिती असेल, आम्ही तब्बल एक आठवडा संपूर्ण दिवस वेळ हा मुद्दा जो होता तो पकडून ठेवला होता यांच्या राहणीमानाचा. परंतु आता जे काही त्यांना ज्या परिस्थिती लोक राहत आहेत आणि ज्या प्रकारे म्हाडामधून यांना बाहेर काढण्यासाठी यांना ती घरं दिली गेली आहेत जी आधीच विकलेली होती. रिकामी घरांना देऊ शकले असते, परंतु ती घरं दिली गेली जी आधीच विकलेली आहे, जेणेकरून पोझिशनच्या वेळेस नागरिक त्यांच्याकडे यावे आणि ह्यांना घर खाली करावं लागावं. म्हणजे प्रशासनाची कशा प्रकारे चाल होती की कसं तरी ह्यांना एक महिन्यासाठी शांत करावं, यांचे पैसे द्यावे आणि बाजूला करावं, परंतु ती कुठेतरी चाल त्यांची कामं करताना दिसत नाहीये. कारण नागरिक आता त्यांच्या मागणीसाठी आता प्रयत्न करतच राहिलेले आहेत. कोणत्याच पक्षाकडून जेव्हा मदत मिळत नाही तेव्हा काय परिस्थिती होते आपण बघतोय. कोणताही मंत्री, कोणताही संत्री, आता कोणतेही आमदार त्यांची मदत करायला तयार होत नाहीयेत. आणि आता मदत करायचं खूप दूरची गोष्ट आहे, जनता दरबारमध्ये यांना बाहेर उभं केलं जातं, यांना आत घेतलं जात नाही. म्हणजे अशी परिस्थिती असताना आता पुढे काय होणार हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित असेल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये पाहण्यासारखं असेल की Ramabai अपार्टमेंटचा जो महत्वाचा मुद्दा होता, जो खूप गाजलेला मुद्दा होता विरारचा, त्यामध्ये या लोकांना न्याय मिळतो का आणि पुढे काय होतं. धन्यवाद.